आज आम्ही समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने जामखेड पोलीस स्टेशनला निवेदन दिले की परवा नान्नज येथे आंबेडकरी चळवळीतील जे साळवे कुटुंब आहे त्या कुटुंबावर तेथील काही गावगुंडांनी, ज्यांचं आडनाव साबळे व त्यांचे इतर साथीदार यांनी त्या साळवे कुटुंबावर, महिलांवर, मुलांवर प्राणघातक शस्त्राने प्राणघातक हल्ला करून त्यांना गंभीर स्वरूपाचं जखमी केलेलं आहे. तरी त्याची दखल घेऊन आपण जामखेड पोलीस स्टेशनला माननीय PI Dasharath Chaudhari साहेब यांनी तातडीने त्या ठिकाणी जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचे व अट्रॉसिटी अंतर्गत त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु आरोपी हे अद्यापर्यंत अटक नाहीत, कारण ती बाब म्हणजे आंबेडकरी चळवळ हल्ला म्हणजे तो आंबेडकरी समाजावर हल्ला असतो, म्हणून त्याची आपण तातडीने दखल घेऊन त्या ठिकाणी आरोपींना लवकरात लवकर अटक करावी आणि अटक जर आपण लवकर लवकर न केल्यास आम्ही या ठिकाणी आंबेडकरी समाज आक्रमक भूमिका घेऊन जामखेड शहर बंद ठेवू असा मी या ठिकाणी इशारा देतो आणि आमच्या मागणीची आपण दखल घेऊन या ठिकाणी आरोपींवर तात्काळ अटकेची कारवाई करावी.